मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने म्हसवड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, विनामूल्य औषधोपचार तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन डॉक्टर प्रतीक लक्ष्मण सरतापे यांच्या वतीने करण्यात आले आहे. तरी गरजू रुग्णांनी मोफत तपासणी आणि उपचाराचा लाभ घ्यावा. तसेच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले आहे. रक्तदात्यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान समजून आपल्या रक्तामुळे एखाद्याला नवसंजीवनी मिळणार आहे. तरी रक्तदान हे सामाजिक कर्तव्य म्हणून तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेण्याचे आवाहन डॉक्टर प्रतीक सरतापे यांनी सांगितले. बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने सोमवार बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बुद्ध धम्म संघ वंदना घेऊन शहरातून रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे उद्घाटन मान तालुका वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण कोडलकर, डॉक्टर प्रमोद गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी कुलकर्णी, डॉक्टर कीर्ती गायकवाड सरतापे, डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड, डॉक्टर अश्वजित मोरे, डॉक्टर राजेंद्र मोडासे, डॉक्टर विकास बाबर, प्रणव सरतापे सह म्हसवड डॉक्टर असोसिएशन आणि म्हसवड मेडिकल असोसिएशन, जय भीम युवक मंडळ, मान तालुका भारतीय बौद्ध महासभा, आम्ही म्हसवडकर ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी या शिबिरात येणाऱ्या रुग्णांची blood pressure, haemoglobin, blood sugar, E C G याची मोफत तपासणी होऊन गरजू आणि निदान झालेल्या आजारांसाठी मोफत उपचार करून मोफत औषधे देण्यात येणार आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.